याबद्दल आणखीन काय काय योजना, कशा कशा मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काही काळामध्ये नवयुवतींना तसेच महिलांना याच्याबद्दल मिळणारी माहिती हे आपल्याला देणार आहेत किशोर राऊत सर. नमस्कार सर.
नमस्कार. आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम आपण आता हा सुरुवातीला बेकरीचा जो आपण प्रशिक्षण प्रकार आपण चालवलेला आहे, याच्यानंतर अजूनही भरपूर कार्यक्रम आपल्याला इथं आयोजित करायचे आहे. आणि याच्यासाठी आपल्याला इथला आम्ही लोकांची जे म्हणजे मानसिकता पाहिली की खरोखर आज पहिल्याच दिवशी वेळेवर जवळपास 50 कॅन्डिडेट इथं जमा झालेले आहेत. तर आम्हाला असं कळलं की बा मंगरुळपीरमध्ये भरपूर लोक इंटरेस्टिंग आहेत आणि याच्यानंतर आम्ही भरपूर कार्यक्रम इथे राबवण्याचा प्रयत्न करू. आणि आमचे गौरव सर यांनी इथं आम्हाला हे सांगितलं की बा याच्यानंतर वाशिम आपल्या मंगरुळपीरच नाही तर वाशिम जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आपण कार्यक्रम राबवू.